सो हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही माझ्या साथ. तर गाईज डायरेक्ट विवेक इथं झाला ब्लॉग शूट करायच्या अगोदर आणि घराला चालले त्यांचा चिकनचा मॅनेजमेंट. तर गाईज चला मी आता जाता तो डायरेक्ट इथं गेला म्हणून ब्लॉग शूट काय गायन चालू केला. चला आता पुढे काय आहे ते तुम्हाला दाखवता. आमचा प्रणव आवडा काला आहे की हो कालुका सुद्धा दिसणार नाही, उजेड मारल्यावर दिसला तर मुखात बस मग.
चालू तुम्ही गाडी बस मनाला सांगायचं ब्रेक नाही तिथं.
गाईज इकडे आमचा प्रणव भाई आलेला आहे आणि इकडे चालले आता.
चला काय
बाय बाय. आद्याने बसवले. तर गाईज ब्लॉगर बघा हे
आणि इथे साखरपुडा आहे. नक्कीच आम्ही जेवायला येऊ तिघा.
मग जे मग जे हे बघा ब्लॉगर गाईज.
कुणाल घेणे आलेला आहे, तर तो बोलतो, चला बोराळ टिपाला जाऊ. तर आम्ही निघलो आहे तिघ जण.
गाईज यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
ए अर्जुन युट्यूब चॅनल खोलला नाही भाई. थांब इकडे बघ ना, इ- इथं बघ ना, ही माझ्या बघ, ही माझ्या बघ आता.
खोलला नाही का थांबा ब्लॉग बघा गाईज. हा बघा गाईज गाईज क्या बात आहे बघा गाईज एडिटर.
वो क्या बात है गाई.
काय बोलला गाईज, ते आपल्या केकचा इश्यू झाले म्हणून जरासा पोरा थांबल्या. केक नाही अजून आणला वाटतं, काहीतरी झाले मॅटर केकचा. त्याही काही दहा हजाराचा कितीचा केक मागवलेला तर त्याही साडेतीनशेचा घेऊन आले.
हॅलो,
लाईक करो शेअर करो.
ऑनलाईन नाही कोणत्या
सो गाईज आम्ही तर लई लवकर आलो इकडे पोरांच्या वेटिंगसाठी आम्ही थांबले. आता तिकडूनच्या कोणतरी येईल ना आम्हाला फकरील अशी गोष्ट होईल. कारण का का माहिती आहे गाईज, आम्ही केक नाही आणला, आम्ही जरा थोडीशी चिकटपणा केल्या, म्हणजे केक सांगल्या पण म्हणजे आम्ही नाही आणला असा सध्या. मग काय आपल्या ब्लॉगचा उजेड जरा जास्तीच आहे, फोन बिन येईल ना पकडी भेटतील नंतर बोलू.
कापले काय?
सगळं गाईज आता आम्ही बड्डेच्या इथं नामोनिशन आमचा होता आणि राड्याच्या ब्लॉग बघतील ते आपला.
नामदेव भाऊंचा बर्थडे, नामदेव भाऊंचा बर्थडे.
काय बोलशील प्रीतम?
काही नाही भाई, तुम्ही निकाल आता जाऊन द्या आमच्या साईड साईड.
आवाज आहे का
अरे प्रणव भाईनी पुमा पुमाचा कपडा नाही घातला का बोलशील त्यांना? आता शुभम तूच सांग.
काय विवेक पिसरले
चायला साकला या साकला या. आज आहे आपल्या थालाबाईचा बर्थडे.
बरडे.
गाईज, विषय काय झाला माहितीये का? मला इथे ट्रॉफिक होती बोलतोय, शोरमा कत बसले आम्ही चपलीले वाले बघ चपली.
जाऊन दे, विषय सोड, विषय तो बघ नकली जाईन आणले जरूरची गेलतो सोन्याची जाईन.
काय शनिवार आहे, शनिवार आहे ना शौर्मा. राहू दे राहू दे रे.
आता क बोलशील?
पोरी कशा पट्टी मग पोरी पाठवायच्या पाहिजे तुम्ही अशी करा.
किंग आहे ना तो भाई, बादशाह.
काही अर्धा तास झाला आम्ही इथं होतो. हे बड्डे बाय गाईज इथंच होतो.
आज आहे थालाबाईचा बर्थडे आहे. ब ब ब ब ब डे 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 डे.
चला आत आतमध्ये घुसल्यास सांगता तुम्हाला. तर सगळी इकडे डायरेक्ट जावाच्या टायमावर आल्यात. इथे टाइम बघा काय किती झाले. इकडे मजा सगळी डायरेक्ट जावाच्या टायमाला आले आम्ही. इकडे नामनिशाण केले ते दोन केकांचं नियोजन माहित नाही तरी बी चाललंय. काय बाबूला काय झाले आमच्या काय सूर्य ना सगळे सूर्य आणले. आणि बाबू तुझं नाव काय? हा काय नाव तुझा?
अथर्व. पप्पाचं नाव ए पप्पा इकडे गाईस. तर त्याला केकाची जास्ती जरा कापाची सुरी आणून दिले बघ गाईच. म्हणतो म्हणतो केक कापायचा म्हणता. गाय जास्ती झाले गाय तर बघ म्हणतो केकच काप बोलतो, केकच काप बोलतो बघ गाईच. पोरा पोर शांत म्हणतो म्हणतो केकच काप बोलतो. सुरी द्यायला आला सुरी. जय जय जा काप जा जा काप जा. तो तो तुझं नाव का इकडे? हा कर हॅपी बर्थडे. तो नको, तो नाही, तो नाही, त्याच्यात नाही आहे, त्याच्यात नाही केक. किशन बघ तो बघ. हा गाईस पारी पोराला हेरा करायला. हा बघ बघ किशन बघ. हा तो तोच कार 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 कार. हा पण कार कार कार. हा ना ना घे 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 घे. काय तो विचारा भरले गाईस. तर इकडे आमदार आपला तुके आमदार इकडे आले. तर गाईस तिथे व्हिडिओ कोणतरी बघल्यासारखं दिसतं तेव्हा गाईस. इकडे लावले गाईस, चालेल सेटिंग व्हिडिओ लावले गाईस आपले आपली म्हणजे जरासा कोणतरी वाटला पाहिजे ना जर तिथं आपली पेचन. बाबूला जास्त घाई झाली आहे. अशी काय बाबूला जास्त घाई झाली आमच्यापेक्षा. डायरेक्ट हात बीत टेकतोय. पोरांच्या जास्ती बाबूला घाई झाले गाईज. बघू शकता पोरांच्या जास्ती बाबूला घाई.
जय. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Parth, happy birthday to you. बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Sonu, happy birthday to you Parth, happy birthday to you. काही जास्त कसं आहे माहिती आहे का, जो बार बार दिन आहे तो गाणी बरोबर नसतो. कसं आहे, ज्या माणसाला केक जास्त कापता नाही त्याच्यासाठी गाणी यायचं असते. घ्या घे विवेक घे, प्रणव घे, प्रणव.
गाईज त्यांना त्या मी झाले म्हणून इकडे रस चालू आहे, एक केका एक केकासाठी ठेवले. ए त्या बाबूला दिला ते. गाईज बघू शकता इकडे काय खाया यो खाऊन गप बसले. ए याला म्हणलं सभ्य आहे का यो खाऊन बसले इकडे. मला नको बाकू भाऊ. ये जे क्रीम का बाबू.
काहीच पोरा कमी तर मजा कमी आहे, असं आहे गोष्ट. बाकी नाही तर चालतं, पोरा पोरांपोर शांत आहे.
एकदा मी करतो तू एकदा का.
नाही चाल.
तर काय तुम्ही पाहू शकता, तुम्ही कुठे पण जा,
प्रीतम सारखा
बाईला नेल्याशिवाय केक खपणार नाही.
अरे वेद्या,
आमच्या गावात असं कधी म्हणजे आंबे गावात ना कधी झालं ना का असे आपले डाल राहिले काय, मग याला बोलवतन, याला याला बोलवतन, याला बोलवतन, हे याला याला बोलवतन, म्हणजे कसं डाल खपलीच पाहिजे.
अरे वेद्या, वेद्या पन्नास रुपये ना दोनशे रुपये खाते काय म्हणजे कसं आहे, टोपी घालतच नाही.
आणि हे यो टॉपिक करते कारण काय माहिती आहे का, तो आमच्या वर्गातला प्रेम होता, तो प्रेम होता.
यांच्या काकांनी मॅच ठेवले ना, आयोजन चांगला नाही केला.
<laughs> तर काही ए नाही, विषय काय झाला माहिती आहे का, प्रेम होता तर त्याचं नाव टप्पू होता, तर त्याला टपल्या मारून मारून टप्पू गेला, <laughs> म्हणून तो आता टोपी घालतो बाबा, मारून मारून त्याचे केस गेले आता काहीच.
बिर्याणी नाही दिली सरत्याला, बिर्याणी नाही दिली. बाबू
तर ते मॅडम होती ना, त्याने एकदा याचं नाव बाबू ठेवलेला, बाईचा बड्डे होता आज.
हे दार पार कापून दे त्यांना
विवेक तू माझा मित्र आहेस यार.
ए, शुभम.
ती क्रीम कसा खाऊ ते का केक खाता काही.
ए, वेद्या, पन्या, ए, शुभ्या, सगळं नको टाकू का ब्लॉग मध्ये?
गाईस तुम्ही पद्धत पाहू शकता कशी आहे दादांची.
यो दे ना यो.
नाही या बाईला काही बोलू शकत नाही तुम्ही. बाईने आता नवीन चॅनल खोलले, त्याचं म्हणणं आहे का आता कमबॅक करायचं आहे सिग्मा धंदा यांचा आहे ना, मला खायला बी देणार बोल. आता का बोलशील सांग.
सव्वीस
तर गाईज तुम्हाला माहिती आहे सव्वीस तारखेला आपली शरद होणार आहे मथुर वर्सेस सोन्या.
पाच आणि इकडे पाच
मथुर वर्सेस सोन्या नाही गाईज, स्वतःहून केक आले, असा असा स्वतःहून केक आला ना जवळ, मग जरा बरं वाटतं.
आणि इकडे. यांच्या काकाला एकच केक दिला. अरे दोन केक दिले नाही मग साडेचारशे रुपये झाले तर चारशे
एकच केक दिला यांच्या काकाला. तिथे यांनी भांडण घ्या ना, बोलतो दोन केक नाही दिले.
त्या नाही ए प्रीती ऐक ना, पप्पू आला काल, ए
लगे फोन लावला घरी.
नाही, घरी फोन लावला.
ए पप्पू आला काल नेला तो केक मध्ये, तो केक जो ना बघ
यांच्या काकाने फोन नाही उचली.
इज्जत घालवली ना तिथं.
अरे याला सांगतो बोलतो माझ्याकडे फोटो पण नाही.
पोर होत्या
तू बोलतो फोटो दाखव ना, कुठला केक नाही केक बोलतील आणि फोटो पण नाही.
एक मिनिट दे बेटा इकडं.
चालू जा, चालू जा.
पोरांपोर शांत बघ, कसं माहिती आहे का, हे जरा जास्त हलकटपणा केलं वाटे नाही काहीच. तुम्ही ब्लॉग बघला तुम्हाला असं वाटलं नाही की हे जास्त गेली हलकटपणा. बघा गाईज,
अरे स्वतः ढेकबरा खातो ना, नाव आमचं सांगते.
ये पुसून
काहीच काय इकडं दुसऱ्याचं घर बाबा लिमिट आहे ना बाबा.
बाबूला दाखव ना आपल्या बाबूला.
इकडे बाबूचा स्वतःचं घर चाललेला किती खाल्लेला हे आमची बाबा
बाबू इकडे.
झाले
काय तिकडे व्हिडिओ लावून राहिले.
आपला
ज्या जागेवर बसलेलो आम्ही त्याच जागे खालती लगेच बसलो आम्ही, कारण का आम्ही जावाला चलो आम्ही ना म्हणजे पोरा आम्ही पण बड्डेला आलो पाहिजे, बड्डेला आलो गावाला आले,
कोणचे जेवण आले.
जेवायला आले बस. काय बघा हे हे पित्या बड्डेला आले का जावाला आले तू?
कारण की मला पार्टी ब्लॉकला टाकली.
क्या बोला तूने?
जावाला. ए हे पण्या, हे पण्या, हे बड्डेला आले की जावाला आले? हे काय हे वेद्या कला आले? गाईज आम्ही पूजेला आले, एकावन्न रुपयाचा आहेर टाकले.
दहाव्याला आल्या आम्ही.
पाटीलने किती पैसे वाटवले?
बारा रुपये. गाईज शुभम पाटील खरडचा मॅन फ्रॉम खरड, त्याला बोललो पैसे पाठवून ना बारा रुपये पाठवले, बारा रुपये पाठवत आहे.
जल्दी तर मार खावती, जल्दी तर मार खावती.
आले आले आमच्या पोरांचं मन जरा खुश झाले आणि इकडं चला आपण सगळं जेवायला झाले. यो बा इकडे काही इकडे काही नामनिशी नाही, इकडे सुरुवात डायरेक्ट म्हणजे बड्डेला आल्या गावाला डायरेक्ट सुरुवात.
कायाचं की तू बात करते?
कोणी सुरुवात नाही केली इकडे प्रमाण व्हायली सुरुवात. बघा डायरेक्ट सुरुवात. थोडा घेतला ती गोष्ट वेगळी आहे. एकदा घेतला याने तिसऱ्यांदा भात घेतला काय, तिसऱ्यांदा दोन भाकरी तीन वेळा भात. बाबा घरात का जेवला काय बघा इथं पण उठला जेवून तरी बी अजून काही नाही. हे बघू शकता काय, तीन वेळा भात घेतला, दोन वेळा भाकरी घेतल्या. बाबा बाबा बाबा. इथे आम्ही जेवून बेवून उठलो. इकडे आपला ब्लॉग चालू झाला दुसरा. तरी भाई जेवण हो नाही आता काय, दोन तीन वेळा भात दोन भाकरी याने तर बाबा यो जल तिथं. हॅलो काय ए कुठे आला सार्थक? गुलाबजामुन पाहिजे याला, गुलाबजामुन पाहिजे याला, वेद्याला. वेद्या पाहिजे का? मागू का? बघा चालो इथंच ब्लॉग आपला एंडिंगला आलेला आहे म्हणजे. आणि आता साखरपुड्याचा ब्लॉग येईल म्हणजे तो बी टाकू. आणि सध्या आता आम्ही घरी चालल्या. वेदेश काय बोलशील जाता जाता?
काय नाही काही, आज जरा मूड आप होता.
जेवायला कसा होता?
नाही भारी होता,
सगळी गेम जावा होती.
ताणून जेवलो ग.
जावा गेम कशी होती म्हणजे आपण घाला आलतो आलतो आपण घाला आलतो तेरा वेळा
मस्त होत एकदम. हा बर्थडेला
तेरायला
जेवायला आलतो काय आम्ही. म्हणजे कसं आता पोरांपोर चालतं पण आम्ही जास्त करून हे बघा काय चोर चोर चोर, एक आंब्याचा आणि एक डोक्याचा चोर.
गाई गाई दे बा, गाई या आंब्याला खाली आम्ही
आंब्याचा डोक्याचा
बारीक बारीक आंबो
रास खाली आंब्याला.
आंबा डोक्याचा आंबा चोर.
कवा हे कुशलचा आहे तो.
तू त्याला नको विचारू, त्याच्या आईसला
हे बघ इकडे चोर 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 झाल मला आल्या. चोर चोर चोर,
बघ तू सामी सोडत.
आंबा डोका चोर, आंबा डोका चोर.
गाईज तुम्हाला माहित नसेल, अरे कांदानी चोरत कांदानी जर मामूस एटीएम नी मामासने एटीएम नाही चोरले ना, शाळेचं पंख चोरले. आता पोरा ये ना आंब चोरले की काय नाही चोरले बाच्या साई.
तुझी बायको तुझी बायको सोडून आहे ना का?
क्या बोला, क्या बोला?
हे द्यायचा कातर दिया.
तुझी बायको सोडून नेलं का बोललो?
हेल हेल वास मार्या द्यायचा पहिले स्वतःला भेटते का बघ, नंतर दुसऱ्यांची द्यायचा दाना दा
कोणला तुझ्यापेक्षा भारी भेटेल चार पट्टी.
चार पाटी बोलते रशी इथे भेटला
तुझ्या बायकोला पळून नेल आई गावाला.
मेहनत घ्यायला मी मेहनत पडलो असतो आता.
शिंदाको नको, तुझ्या बायकोला पळून नेल.
टिकाऊ फावरी घेऊन येतो.
बापास नव्हतं बघायचा.
ए टिकाऊ पावरी घेऊन येता खड्डे म्हणाला.
आमची भटोरी जावा कट करता.
मी पाठवतो नाही.
गाय तिकडे प्रणव बघा ना, वायफाय भेटले तर बघ ऐकत नाही, वायफाय भेटले तर ऐकत नाही काही.
पोरा काहीतरी डाउनलोड करतो तो वाटतं.
ए थांब ना, मी बनवतो भरोसा.
उद्या बोल भटकताल भटकताल इथं कुत्री भटकता तर बोल नको काही.
प्रणव ज्यूस पिला दो.
हा बोल.
प्रश्न तर आपल्याला आजचं नियोजन कसा वाटला?
नियोजन बरोबर होता, बरोबर होता एकदम, जेवा बिवाला बरोबर होता.
नियोजन कसा होता? तुला जावाचा विचारला नव्हता काय? जावाचा पहिले बोलला का विचार करा जावाला.
भाऊ मी सांगतो थांबा. भाऊ थांबा, भाऊ मी सांगतो.
भाऊ ए त्या त्या जाऊ दे यांनी कॉंग्रॅच्युलेशन
भाऊ मी
ए मासा गुतला गुतला मासा गुतला.
ए थांब रे.
ए,
व्हिडिओ डिलीट बावीस नोव्हेंबर. ए एक माझा ए अरे पहिले वापस चालू कर.
चालूच आहे
चालू ठेव.
आम्ही बोलतो बघ, एक आमचे दोस्तीच्या म्हणजे दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस आमचे अं, माननीय शुभम
चालूच आहे.
ए,
ए थांब रे. माननीय शुभम रमाकांत पाटील अं, यांचं आज काहीच कारणामुळं प- पारच्या बड्डेला
हा
तेच झालं.
थांब ना, पारच्या बड्डेला येणं नाही झालं, परंतु आम्ही त्यांना फोन केलं होतं अं, आठ वाजता.
हा
आम्ही पाच संजय घराच्या इथे येऊन राहतो, तर
सिरियस गोष्ट आहे.
हा
आम्ही शुभम पाटील यांना फोन केला तर ते म्हणतात का आम्ही बड्डेला गेलो कल्याणला, बोलतो मला येणं जमणार नाही.
हा
तर आमचे Shubham bhandari बोलतात त्यांना, ते बोलतो लोकांचं जा जास्ती घालता, मग आता तुला पण यायला लागेल.
हा ना
मग शुभम
हा बरोबर आहे.
बरोबर आहे.
Shubham bhandari बोलला त्याला
पैसे वाढव.
हा ना.
अ, पैसे पाठव, स्कॅनर दिला.
तो बोलतोय
भाई भाऊला आम्ही फोन केला, स्कॅनर पाठवले, बोललो आता पैसे पाठव.
हा
तो बोलतो स्कॅनर पाठव.
भाऊ बोलतो माझ्या रंग पैसे नाही. नंतर भाऊ बोलतो बघ रे भाऊ पैसे पाठवले.
पैसे पाठव.
भाई पैसे बघता होते बारा रुपये पाठवले.
हो
आता बारा रुपयाला वडापाव पण नाही, बाराला भाई वडापाव पण येणार.
का द्या? बाराला बाराला वडापाव पण नाही, बा- वडापाव बी जम्बो वडापाव पंधरा रुपयाला लावले.
ये कुत्ता जिधर भी मिलेगा उसको काट डालो. ये गाईस
कॅप्शनला फोटो काय दादा?
हमारा शुभम कैसा हो.
गाईस हे याच्यावर आम्ही हजार रुपये लावले आहेत. जो जिथे भेटेल त्याला धरून आणा तुम्ही, आपण याला मारू भेटल्यावर.
Thank you बोला.
हो खूप मोठा विषय आहे गाईज, हा मोठा विषय आता महाराष्ट्रामध्ये चर्चेत राहील. आणि कांग कांगी चौक अक्षरशः
कँग्रॅ कँग्रॅलेशन कँग्रॅलेशन कँग्रॅलेशन.
काय काय कॉंग्रॅच्युलेशन, तुझा काय विषय आहे?
काय नाही, आल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.
कॉंग्रॅच्युलेशनचा काय विषय आहे मग?
कॉंग्रॅच्युलेशन काय नाही, तो त्या विषयी कट कट.
<laughs> माता गुतली आहे का?
अंडा लाग अंडा लगीन जमाचा गुतले.
मा-
I love you.
ए
ए तो बाहुबली मधला डायलॉग मारणार भाऊ.
हम्म.
तीन किलो बोंब.
ए चाचा ते आमचं ज्यूसचं पैसे दे पहिले.
पाच मिनिट तिथं थांबलेलो तो माणूस पुढे गेले.
तरी असं ओकून बघतो कोण चोरतो नाही जायला असं दिसतं आम्ही.
गाईज तर शुभम पाटील गाईज तर शुभम पाटील जिथे कुठे भेटेल त्याला धरून मारा तुम्ही.
अरे तो पार तिकडे डेंजर वाटतं.
तुम्हाला आम्ही बाराशे रुपयाचा प्राइस देऊ,
दोन रुपये द्या. जायला बारा रुपये त्यांनी वाढवले, त्यांना बाराशे रुपये.
कारण की त्याने आम्हाला बारा रुपयेच पाठवले.
पहिले भाऊबली मधला डायलॉग मारत आहे.
नाही नाही चला बसा.
इनकलाम बुमला शाता भूषा.
ए थंडी लागते.
चला
हे वेदेश भाई, हे वेदेश बाय बाय, चाललो. आंब्याला सांग ना मला याठी रे.
आंब्याला थांबव, याला दे त्याला नाही.
ए याला घे मग अरे होता.
तू त्याला जे मी त्याला येतो ना,
नाही हे मला दे, तो तुला घे ना, बस बाय आदला बदल करू आपण.
मॅनेजमेंट चालू पोरांची.
त्याची मोमेंट स्पीड जास्त आहे की.
ड्रिल मशीनला पावर आहे.
ही तुला जे ना तुझी
नाही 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 नाही, यांना जमायचं, यांना जमायचं.
याला जमाचा भाई ए
भाई भाई थांब,
ब्लॉग आपला इथे संपतो आजचा.
भाई बोलतो शोरमा म्हणा दे, मेवनीस याला ठेव.
बाय बाय. ब्लॉगर शुभ्या लेट भेटला ना, त्यामुळे मला काय कॉमेडी करायला भेटली नाही. नाही तर तुम्हाला माहित आहे आपण राडा करता.
लाईक करो, शेअर करो.
चला guys,
ब्लॉग आवडला असेल तर I love you बोलो आणि कमेंट बी करो.
I love you too.
आम्ही
आणि निश्चितच एकनाथ माळी इथे यांचे खूप मोठे फॅन आहेत. प्रीतम दादा भाग्यवंत.
तो गाणी बोला आपला.
ए मोठीच राहून द्या मागा जरा, आधी लगीन करा, माग जरा
माग जरा मोठीला राहू द्या बरकीच आधी लगीन करा. कसा काय गाणी कसा वाटला लाईक करो.
डायलॉग इकडे इकडे भूषा आहे तो डायलॉग कसा इकडे भूषा शाता भूषा तीन कलाम घुमला.
हा
गायचे तीन किलो बोंबल्या बोलतोय बोंबल्या. गाईस तर आता तुम्ही समजून घ्या, आमच्याकडून काही चुकीचे शब्द निघतात, आता आमची मजाक मस्ती चालते.
पोरांपोर शांत.
ए थांब रे दोन मिनिट.
तर काय आंब्याचा स्टॉप घेतलेला आहे आम्ही, तिसरा स्टॉप. तिसऱ्या स्टॉपावर खाली नको थांब, खाली.
गाडी बंद कर, गाडी पहिले गाडी बंद कर.
तिच्या मामूस
तिसरा स्टॉप घेतलेला आणि आम्ही इथं आंब्याच्या बस स्टॉपवर उतरलेलो आहे.
गाईस थंडा बजे आम्हाला आता थंडा बजे वीस रुपये देईन, जास्त नाही.
इथं आ विसरू सुविकला दे
गाईस ऐंशी रुपयेच खिशान
हा मग दोन थंडे घे, चाळीस वीस रुपये वाचलं भाई.
कसलं माहिती मनात खुशी झाले.
हा खुशी झाले.
ते डायलॉग मारले ना भाऊ.
गाई दे बाई, आंब करत ना स्वतःला शान जमासतान. आता इकडे बघा कमानी आहे का त्यांना,
दादा गावावडी पे नको.
अरे भाई बांधू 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 भाई बांधू
हा
चला चला चला
बांधू कमानी.
म्हणून जरा
तुमच्या घरी इथं कुठं कमानी आहे रे?
आमची कमाई आहे ना पिंट्या दुकानावर की तुमच्या हा तुमचा पण इथे कमानी कमानी
चला
ऐंशी रुपये द्यायचा होता
चालला जाय चालला जाय.
भेटला थंडा.
बोल पालटी बाबा.
अरे ब्रिज बांधले तर पाणी जाईल ना अशा.
ए थंडा आणला ना सारखं तो बघे तुम्ही कसा गेले
तुझा अंजा
अरे
तुम्हाला आगाला संडाशी नाही शॅम्पा नाही जायचा मी घरी करंब तुम्हाला.
कोणला तुला गेले तू आमच्या घरी येते, तुम्हाला शिकवतो.
ब्रिज बांधला नाही का?
जागेत उलटी घेतलेली इथं.
हा तरी तुझ्या हातात गला.
इकडे घाटवली चार माणसं गायच घाटवली इकडं.
ए ए थम्सअप घे ना, ए स्प्राईट घे ना,
पैसे तिथे थांब, पैसे तुम दिले.
ए स्प्राईट घे ना, स्प्राईट घे ना.
थांब बोल नको, पाच मिनिटं तरी थांब.
तीन किलो बुमला.
डिकीन टाकतो.
गाईज, तुम्हाला माहित नसेल ती गोष्ट, पित्याचे सासरवाडी आहे ना, पित्याच्या सासरवाडीचा मामाचा गाव यो योच मामाचा घर त्यांचा.
थम्सअप भेटते, लवकर विजिट करा.
कोण ना
हॅलो गाईज, तर आम्ही आता घेतले थंडा.
लावली वाट.
तुम्ही तर कधी पिला नसेल.
आम्ही बी गाव पिला आहे. लाईक करो, शेअर करो.
यो थंडा खाली आंब्यालाच भेटते. डीएम मध्ये तुमच्या पोस्ट करून देतो मी. हा ऍड्रेस या तुम्ही रातचे.
फक्त चाळीस रुपये.
फक्त चाळीस. फक्त इथे लक्षात ठेवा, इथे कमानी नाही.
चाळीस. आई गाय, तुम्ही पाहू शकता बा, आंब करणं कमानीत नाही.
ज्या गावात कमानीला त्या गावात थंडा भेटतो. ऐकते आंबेगाव
ज्या गावाला कमी नाही कमानी नाही तिथे त्यांना भेटते.
द्यायला प्याव नको थंडा सांग.
ए भाई साहब, हे बघ मस्ती नाही.
काहीच बघ इकडे या, इकडे पोरांपोर शांत.
कष्टाने कमवलेले पैसे थंडा घेतले.
हे खोल रे, खोल बी ना शिव्या.
बाबा आमच्या बाबाने शिकवलेला तर.
आमच्या आजासनी जाम कष्ट केलं म्हणून मी आज ऐंशी रुपये म्हणलं. अरे बोललो नाही वेजेचं दात एक नंबर होता हो.
अरे यायला सस्ता डायलॉग मारला. चला काय इकडे या, या पार्टी घुसूया आपण. Third party enjoy. गाय एक दोन तीन या साईडला, तीन एक दोन तीन या साईडला.
मी नाही पिला.
मी ब्लॉगर आहे भाई, मी दोन्ही साईडच्या गेलता भाई, मला डायरेक्ट मारामारी जमताय.
विवेक बरोबर टाक. अरे विवेक बरोबर टाकणं बिकणं गोला शिकले इथूनच चांगलं टाकणं बोललो.
शिकवली गोली रे विवेक.
गाईज दमली सा दमली.
गाईज आता एक विषय सांगू का, आम्ही गेले ब्लॉग मध्ये बघला असेल विवेक काहीतरी, आम्ही तेव्हा तवली गेलतो तर लिंबू बाले लिंबू बाले रे काहीतरी लिहिलं झाली त्यांचं
लिंबू पाणी
सामान नसतं का आम भेटे.
खमान नसल्या गावात भेटत बघू रे. तिसरा आंबराव
कुठं
तुला
ए शुभ्या लय पिला जे आलंय घोट नाही भरणार मी.
हा काय बोला बघू गाईज काय विषय आहे याचा. चाललोय घरा गाईज, चला काय तिथंच पोरांना नमस्कार करून आम्ही चाललोय घरी. आणि अशाच प्रकारे इथं आमचा ब्लॉग एंडच्या टायमाला आलेला आहे आणि आम्ही इथं ब्लॉगची सेकंड लास्ट व्हिडिओ असणार आमची. आणि चला तसाच जाऊ दे पोरांना, बाय बाय.
सांग आता डबल गाडी स्टार्टर दाबत होतो ऑन दबतो भाई.
इकडे चावी बंद ठेवले बाई, होऊन जमतं गाडी चालू करायला लागला बाई. काय काय बाई माणसा ती
भाई थम्सअप पिला मला तू.
त्यांचं पिल्या चढतं नाही ग. आयला वापस दाखवायला लागलो व्हिडिओ.
ए लोक नको टाकू.
हा चला. सो काय तुम्ही आता घरी आणि ब्लॉग कसा आवडला नक्की सांगा ना. मी ब्लॉग आता इथेच एंड करता आणि बघू आता साखरपुड्याचा ब्लॉग प्लॅनिंग करता, जर टाईम भेटला तर म्हणून मी. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट नक्कीच करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. Bye bye.